नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात विद्यार्थी मित्रांनो आणि अभ्यास कसा चालू आहे तुमचा? आज आपण बघणार आहोत अक्षरमालिका, ज्यालाच की आपण म्हणतो Alphabate series. आता अक्षरमालिकेवर कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाते हे आज आपण बघणार आहोत. आणि जवळपास मी आज घेतलेले सगळे प्रश्न PYQ आहेत, म्हणजे या आधी कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेला ते प्रश्न विचारले गेलेले आहेत, फक्त मी मेन्शन केलेलं नाही की कुठल्या स्पर्धा परीक्षेला विचारलेलं आहे. चला तर वळूया लगेचच आजच्या टॉपिककडे. आता अक्षरमालिका म्हणजे काय, बऱ्याच जणांना यामध्येही कन्फ्युजन असेल, पण मी सगळं क्लिअर करणार आहे. बघा, अक्षरमालिका म्हणजे जी आपले अल्फाबेट्स आहेत इंग्लिशमधले ABCD कुठपर्यंत, Z पर्यंत, हे जे 26 अल्फाबेट आहे या 26 अल्फाबेटवर तुम्हाला आलटून पालटून प्रश्न विचारले जातात. तुम्हाला एकतर यामध्ये तुम्हाला एक सिरीज दिलेली असेल तर सिरीजमध्ये मिसिंग असेल काहीतरी तर ते तुम्हाला शोधायचं आहे की नेक्स्ट काय येणार आहे, किंवा कधी कधी असं असतं सिरीज दिलेली असते आणि त्या सिरीजमध्ये तुम्हाला एखादं चुकीचं पद असते, ते चुकीचं पद बाहेर काढायचं असतं. या दोन्ही टाईपवरचे प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न कसे असणार आहेत तेही बघायचे आणि सगळे प्रश्न एकदम इंटरेस्टिंग आहे, सगळे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहेत आणि आणखी भरपूर सराव आपण पुढे घेणार आहोत. आज जवळ आता तुम्हाला पहिला प्रश्न स्क्रीनवरती दिसतोय. काय आहे रे पहिला प्रश्न? EJOT आणि नंतर काय आहे? क्वेश्चन मार्क आहे, बरोबर आहे. आता बघा यामध्ये EJOT आणि नेक्स्ट काय आहे? मिसिंग आहे. तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, चार ऑप्शन मधलं कुठलं अक्षर येतंय ते आपल्याला शोधायचं आहे. यासाठी बेस्ट काय राहील की तुम्ही बरेच जण काय करतात, अल्फाबेट लिहून घेतात, ते लिहून घेतलेलं फार बेटर राहते, मलाही असं वाटते. ठीक आहे. आता आणि नेहमी बघायचं अल्फाबेट जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा ते या फॉर्मॅटमध्ये लिहायचे, A B C D E F G M पर्यंत, नंतर एमच्या खाली N O P असे उलट लिहित आणायचे. म्हणजे तुम्हाला जर कधी कधी काय होते की तुम्हाला रिव्हर्स सिरीज विचारल्या जाते तर हे यामध्ये, आणि याला नंबरिंग पण करून घ्यायचं, ए ला 1, बी ला 2, नंतर एम पर्यंत 13, मग 14, 15, 16, जे की मी केलेलं नाहीये पण तुम्ही करू शकता. आता जर तुम्ही पहिला प्रश्न बघितला असेल तर पहिला प्रश्न काय दिसतोय तुम्हाला? पहिला प्रश्न आहे EJOT. E नंतर जे आलाय, जे नंतर ओ आलेला आहे. ठीक आहे. ई नंतर काय आहे रे? इथे ई दिसतोय सगळ्यांना. ई नंतर आलेला आहे जे, बघा हा जे आहे, जे नंतर काय आलेला आहे? ओ आलेला आहे, बरोबर. म्हणजे बघा किती, 1 2 3 4 चा गॅप आहे. पुढे पण 4चाच गॅप आहे का चेक करा, 1 2 3 आणि हा एक 4, 4चा गॅप आहे. नंतर 4 नंतर पुन्हा आता 1 2 3 4 सोडून काय येणार? टी, आणि टी नंतर 4 सोडा, 1 2 3 4, काय येतोय? टी नंतर जर आपण 4 सोडले तर काय येत आहे? एक्स 1 2 3 4 सोडले तर काय येत आहे? वाय येत आहे. म्हणजे 4 सोडून पाचवं लेटर घेतलेलं आहे. बघा इथे 1 2 3 4 सोडले आणि पाचवं लेटर घेतलं. इथे पण 4 सोडले आणि पाचवं लेटर घेतलंय. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय दिसतंय तुम्हाला? 4चा गॅप दिसत आहे आणि पाचवं लेटर घेतलेलं आहे. ठीक आहे, तर चला म्हणजे याचा आन्सर काय मिळाला आपल्याला? वाय मिळालेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण काय केलेलं आहे, इथे 4 लेटरचा गॅप आहे, इथे पण 4चा गॅप आहे, इथे पण 4चा गॅप आहे आणि पुढे पण 4चा गॅप असणार आहे. आणि 4 4च्या गॅप नंतर टी नंतर काय येतंय? वाय येत आहे. समजलं मग कसं केलं सॉल्व? आता नेक्स्ट बघा, F J M H N U J R C L V K. ठीक आहे, आता किती आहे? एफ नंतर एच आलेला आहे. ही सिरीज चेक कशी करायची बघा मी सांगते. इथे आहे, इथे बघा एफ दिसते तुम्हाला, एफ नंतर नेक्स्ट लेटर बघा इथे काय आहे, असं चेक करायचं असतं हे. ठीक आहे, आता इथे एच आहे म्हणजे एफ जे एच, एकचा गॅप आहे, नंतर एच नंतर आय येतो, आय नंतर जे येणार, म्हणजे इथे एकचा गॅप आहे. जे नंतर काय येतं रे? जे नंतर के येतो, के नंतर काय येतो? एल येतो, बरोबर आहे. के नंतर काय येतो? एल येतो, म्हणजे इथे येणार एल. मग एल सोडून यम, यम नंतर काय येतो? ओ येतो, बरोबर आहे. म्हणजे इथे काय येणार आहे बघा, इथे तुम्हाला काय दिसतोय? गॅप दिसतोय. पहिलं लेटर बघा, पहिलं लेटर काय आहे रे? एफ आहे, एफ नंतर काय? एच आहे, म्हणजे A B C D E F G चा गॅप आहे इथे, बरोबर आहे. एच नंतर इथे आय चा गॅप आहे, जे इथे के, के चा गॅप आहे, एल इथे कशाचा गॅप असणार? एम चा. पुढे काय येणार आहे? एन येणार आहे. आता पहिलं लेटर तर आपल्याला एन मिळालं, मग ऑप्शन मध्ये तुम्ही बघू शकता 3 ठिकाणी एन आहे, म्हणजे हे चौथं ऑप्शन काय होणार? कट होणार, बरोबर. आता नेक्स्ट बघा, जे नंतर एन नंतर आर, बापरे गॅप मोठा आहे. जे नंतर बघा के एल एम एन, बरोबर आहे, 3चा गॅप आहे. इथे बघा 3चा गॅप दिसतोय का? जे नंतर के एल एम एन आला, नंतर O P Q, O P Q, मग पुढे काय आला? आर, नंतर पुढे काय येणार? एस टी यू व्ही आला, बरोबर आहे. म्हणजे व्ही नंतर काय येणार? एस टी यू व्ही, इथे येणार डब्ल्यू एक्स वाय, म्हणजे इथे येणार आहे झेड, बरोबर आहे. म्हणजे बघा हे एन वाय एस वाला ऑप्शन कॅन्सल होणार. आता या दोन ऑप्शन मध्ये कॉम्पिटिशन आहे, बरोबर आहे. आता बघा तिसरं बघा, इथे यम आहे, यम नंतर यम एल एम N O P Q R S T U. बापरे, गॅप मोठा दिसतोय. आपल्याला इथे अल्फाबेटवर जावं लागणार आहे. हे तिसरं लेटर काढण्यासाठी आपल्याला अल्फाबेटवर जायचं आहे. चला बघा, हे जे तिसरं लेटर काढायचं आहे आपल्याला, यासाठी आपण अल्फाबेट सिरीजवर जाणार आहोत. बघा, यम नंतर यू आलेला आहे, यू नंतर सी आलेला आहे. ठीक आहे, चला सगळ्यांनी लक्षात ठेवा काय आलेलं आहे. यम नंतर यू, यू नंतर सी. यम आलेला आहे, यम नंतर यू आलेला आहे, यू नंतर सी आलेला आहे. ठीक आहे, गॅप मोजून घ्या. 1 2 3 4 5 6 7चा गॅप आहे. इथे पण 7चा आहे का? 1 2 3 4 5 6 7, बरोबर आहे. 7चा पुढे पण 7चा. 1 2 3 4 5 6 7, म्हणजे के येणार नेक्स्ट लेटर. पुन्हा 7चा गॅप लागेल. 1 2 3 4 5 6 7, म्हणजे यस यायला पाहिजे. जी चौथी सिरीज आहे त्यामध्ये यस यायला पाहिजे. चला चेक करा, एन झेड एस आहे का ऑप्शन मध्ये? एन झेड एस आहे का ऑप्शन मध्ये? हो. या दोन मध्ये आपलं कॉम्पिटिशन होतं आणि एन झेड एस आपला आन्सर सुद्धा आलेलं आहे. बघा, ज्यांना कळलं नाही त्यांच्यासाठी मी इथे लॉजिक लिहिते. पहिल्यामध्ये काय आहे? पहिलं जे लेटर आहे पहिल्यामध्ये 1चा गॅप आहे, बरोबर आहे. दुसरं जे लेटर आहे त्यामध्ये 3चा गॅप आहे आणि तिसरं जे लेटर आहे त्यामध्ये 7 अक्षरांचा गॅप आहे. अशा पद्धतीने हे आपण काढलेलं आहे. ज्या लोकांना समजलं नसेल त्यांनी व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघायचा. कारण काय आहे की एकतर मी प्रत्येक स्लाइडवर कॉपी पेस्ट केलेलं नाहीये अल्फाबेट, त्यामुळे आपण नेक्स्ट स्लाइडवर जाऊन ते सॉल्व्ह करतोय आणि जिथे तोंडी सॉल्व्ह करता येते तिथे आपण तोंडी सुद्धा सॉल्व्ह करू शकतो. बरेच वेळा काय होतं की बऱ्याच मुलांचं हे ABCD letter आणि त्याचे नंबर्स हे लर्नच असतात, पाठच असतात. हे सुद्धा बेस्ट आहे. किंवा ज्यांना कॉन्फिडन्स वाटत नसेल पेपरच्याही वेळी काय करायचं, जी तुम्हाला रफ शीट मिळते त्या रफ शीटवरती तुम्ही ABCD आणि त्याचे नंबरिंग लिहून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. लक्षात येते सगळ्यांना? सोपं आहे रे, फक्त तुम्ही थोडासा धीर धरा. कारण कसं आहे, जेव्हा आणि हे जे प्रॉब्लेम्स आहेत, हे जे क्वेश्चन्स आहेत, हे सगळे एक्झाम मध्ये विचारल्या गेलेले आहे, त्यामुळे थोडे कठीण वाटत असेल पण छान पद्धतीने समजून घ्या. आणि प्रत्येक प्रश्न जो आहे तो वेगळ्या पद्धतीचा मी घेतलेला आहे. बघा, पहिल्यामध्ये काय होतं, एक सिंगल लेटर होता. ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न, पहिला प्रश्न जो आहे तो म्हाडाच्या पेपरमध्ये विचारला गेलेला आहे. नाहीतर म्हणाल की मॅडम हे सुद्धा विचारतं का? हो, हे पण विचारतात. आणि सगळ्यात जास्त जर तुम्ही प्रश्न बघत असाल तर ते नंबर सिरीज आणि लेटर सिरीजवर असतात. ठीक आहे, म्हणून लेटर सिरीजला सोडून चालणार नाही. रिझनिंगवर जास्त भर द्यायचा, कारण बऱ्याचशा पेपरमध्ये रिझनिंग हे जास्त मार्क्सला विचारलं गेलेलं तुम्हाला दिसतंय. ठीक आहे, आता नेक्स्ट बघा रे, नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया.
इथे बघा ए आहे, ए नंतर काय आलेलं आहे? सी, म्हणजे बी चा गॅप आहे. बी नंतर बी सी डी सोडून ई चा गॅप आहे म्हणजे डी ई, नंतर एफ सोडला जी चा गॅप म्हणजे एफ चा गॅप जी, नंतर एच चा गॅप I, नंतर आय नंतर काय येतो? जे, आणि इथे काय येणार आहे? के. 100% के येणार आहे. आता बघा या ऑप्शन मध्ये के नाही म्हणजे याचा विचार करायचा नाही. तीन ऑप्शन आहे आपल्याकडे. आता इथे बघा तुम्हाला झेड एक्स व्ही टी दिसते, मला मी इकडनं जाते आर, ठीक आहे, इकडनं जाते आर नंतर एस चा गॅप टी, नंतर यू चा गॅप व्ही, डब्ल्यू चा गॅप एक्स, बरोबर आहे, वाय चा गॅप झेड, बरोबर आहे. म्हणजे इथे आर आलेला आहे म्हणजे इथे काय येणार? ओ पी क्यू आर, म्हणजे इथे काय येणार आहे? ओ येणार आहे, बरोबर आहे. ओ नंतर पी चा गॅप दिला इथे, मग काय आला? ओ पी, सॉरी इथे ओ नाही येणार, दोन लेटरचा गॅप होतोय, इथे पी येणार आहे, पी आणि इथे काय झाला? क्यू, पी क्यू आर, बरोबर आहे. ऑप्शन मध्ये आपल्या ओ नाहीच आहे. आता बघा इथे के पण आहे, इथे पण के आहे, तीन लेटर मध्ये के आहे. आता शेवटचं काय मिळालं रे? पी मिळालं, त्याच्यामुळे हा पहिला जो आहे हा ऑप्शन कॅन्सल झाला. मग आता या दोन ऑप्शन मधनं आपल्याला शोधायचं आहे. आता तुम्हाला बघायचं आहे, मी इथे सिरीज लिहून घेते. पहिले आहे 3, दुसरे आहे 6, मग आहे 12, मग आहे 21, मग आहे 33. पुढे काय येणार? आता इथला जर गॅप काढला तर कितीचा गॅप आहे? 3चा. इथला गॅप काढला कितीचा आहे? 9चा. इथला गॅप काढला कितीचा आहे? सॉरी, इथला गॅप आहे 6चा, इथला गॅप आहे 9चा, इथला गॅप जर काढला तर कितीचा आहे? 12चा. पुढचा गॅप कितीचा येणार आहे? 15चा येणार आहे. बघा तुम्हाला इथे 3चा टेबल दिसतोय, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15. म्हणजे 33 मध्ये जर तुम्ही 15 टाकले तर किती झाले रे? 48. म्हणजे किती येणार आहे? 48. म्हणजे हे 45 वाला ऑप्शन कॅन्सल आणि हे ऑप्शन काय आहे? करेक्ट ऑप्शन आहे. समजलं कसं काढलं? म्हणजे इथे काय येणार आहे? 48. बघा किती इझी आहे, सोपं आहे की नाही? आणि आपण सगळ्या, मी काय सांगितलं की जे प्रश्न आहेत ते सगळे PYQ आहेत आणि सोबतच सगळ्या टाईप वरचे मी घेतलेले आहे, जेणेकरून तुम्हाला हे असायला नको, म्हणजे तुम्हाला तुमच्या मनात शंका असायला नको. त्यानंतर तुमचं हे पण एक लॉजिक लागू शकतं, स्वर आणि व्यंजनाचं, ओवेल्स आणि कन्सोनंटचं हे पण लॉजिक असतं बऱ्याच ह्याच्यामध्ये. तर सगळ्या टाईपनी आपण विचार करायला शिकायचं. तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय ना, मग तुम्हाला थोडासा चारही पद्धतीनं चौकस विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक परफेक्ट आणि ॲक्युरेट आन्सर मिळायला हवं. क्लिअर आहे सगळ्यांना? चला तर वळूया लगेचच नेक्स्ट टाईपकडे.
आता बघा इथे तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती सगळ्यांना दिसतंय JLR FNJ BHJ XFF. काय काढायचं आहे? आन्सर काढायचं आहे, बरोबर आहे? सगळ्यांनाच माहिती आहे आन्सर काढायचं आहे. बघूया कसं काढायचं. तुम्हाला काय दिसतोय? जे दिसतोय, ठीक आहे. जे नंतर एफ दिसतोय, म्हणजे उलट गॅप दिसतोय मला. जे आहे इथे, जे पासून एफ कडे जायचं आहे, म्हणजे इथे एफ आहे. मधला कितीचा गॅप पडलाय? 3चा गॅप पडलाय, बरोबर आहे. नंतर 3च्या गॅपने पुन्हा एफ नंतर 1 2 3चा गॅप गेला. नंतर पुढे कुठे आलाय? बी वर आलाय एरो. नंतर पुन्हा 3चा गॅप द्या, 1 2 3चा गॅप, एक्स आलेला आहे, बरोबर आहे. एक्स नंतर पुन्हा 3चा गॅप द्या, 1 2 3, काय येणार आहे? टी येणार आहे, ठीक आहे. टी किती ऑप्शन मध्ये आहे? 2 ऑप्शन मध्ये टी दिसतंय. या एक ऑप्शन मध्ये आहे, या एक ऑप्शन मध्ये आहे. त्यानंतर नेक्स्ट काढायचं म्हणजे आता डी काढायचं आहे. बघा आता इथे पण डी आहे, इथे पण डी आहे, म्हणजे दोन्ही ऑप्शन मध्ये डी आहे. तर यावर जास्त विचार करण्याची गरज आहे, कारण इथे डी आहे, इथे डी आहे, पर्यायच नाही, डीच येणार आहे, ठीक आहे. कारण हे दोन ऑप्शन तर ऑलरेडी कॅन्सल झालेले आहेत की नाही आपले. मग नेक्स्ट बघा आर क्वेश्चन टायपिंग मध्ये मला गडबड दिसते, मला चेक करू द्या आणि नंतर आपण लगेच सॉल्व्ह करू, कारण दोन ठिकाणी सारखा जे आलेला आहे त्याच्यामुळे काहीतरी गडबड झालेली आहे. मी लगेच चेक करते. तर आपल्याला मिस्टेक मिळालेली आहे, इथे FJN आहे. आता बघा इथे आर आलेला आहे, आर वरून आपण कुठे गेलो? जे वर गेलो, 7चा गॅप आहे. आता जे वरून आपल्याला कुठे जायचं? एन, आपण आर वरून एन वर गेलो. हे बघा इथे दिसते सगळ्यांना आर दिसतंय. आर वरून आपण कुठे गेलेलो आहे? एन वर गेलेलो आहे. मग आर कुठे आहे रे? आर इथे आहे. आर वरून तुम्ही एन वर जा, 1 2 3, 3चा गॅप आहे आणि एन आहे. पुन्हा एन वरून 3चा गॅप, 1 2 3, काय मिळालं? जे मिळालं. पुन्हा जे वरून 3चा गॅप, 1 2 3, काय मिळेल? एफ मिळालेला आहे, बरोबर आहे. आता एफ वरून 3चा गॅप पकडा, 1 2 3, काय मिळतंय? बी मिळतंय. म्हणजे आपल्याला काय मिळायला पाहिजे? TDB मिळायला पाहिजे. आपल्याकडे दोन ऑप्शन होते TD वाले, एकामध्ये TDA होता, एकामध्ये TDB आहे. तर आपला ऑप्शन कुठला आहे? TDB is the correct answer. ठीक आहे, TDB is the correct answer. ठीक आहे, समजलं? थोडं गल्लत झाली असेल, थोडी गडबड झाल्यासारखी वाटत असेल तर हा क्वेश्चन मी पुन्हा एकदा समजून सांगते. बघा JFBX आहे, ही रिव्हर्स ऑर्डर आहे, उलट जायचं आहे, उलट जाऊन 3 लेटरचा गॅप आहे. ठीक आहे, हवं तर इथे लिहून देते, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना जेव्हा तुम्ही स्टडी करणार तेव्हा उलट 3 लेटरचा गॅप.
म्हणजे जेव्हा तुम्ही अभ्यास करणार तेव्हा तुम्हाला छान पद्धतीनं समजेल. आणि काहीही केलेलं नाहीये, ABCD लिहायची, ABCD नंतर तुम्हाला अक्षर शोधत जायचे आणि त्यांच्यामधला गॅप काउंट करत जायचा, तुम्हाला सहज आणि सोप्या पद्धतीनं प्रश्न सुटत जातील. वळूया लगेचच नेक्स्ट क्वेश्चन कडे. इथे बघा सगळ्यांना प्रश्न दिसतोय, ICG, LFJ, OIM, UOS आणि OIM आणि UOS च्या मध्ये काय क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे आपल्याला मधलं पद काढायचं आहे, शेवटचं काढायचं नाही. आता बघा रे पुन्हा गॅपच शोधायचा आहे आपल्याला. EFGHI बरोबर आहे, नंतर JK चा गॅप आहे L, नंतर MN चा गॅप देऊन O, नंतर PQ चा गॅप देऊन काय येणार R येणार आहे, O नंतर LMNO P Q चा गॅप देऊन काय येणार आहे इथे R येणार आहे. बघा मी इथे लिहिते R. आता R वाला कुठलं ऑप्शन आहे रे, हे कट, हे पण कट, हे R वाले दोन ऑप्शन दिसत आहेत आपल्याला. आता बघा दोन्हीमध्ये MQ LP म्हणजे चेंज आहे, काढायचं आहे. आता इथे बघा ABCDE म्हणजे इथे दोघांमध्ये DE, DE चा गॅप F, पुन्हा F नंतर GH, GH चा गॅप I, I नंतर पुन्हा JK, JK बरोबर आहे. म्हणजे इथे काय येणार आहे L येणार आहे, म्हणजे RL. आता चेक करा इथे RM आहे, इथे RL आहे, म्हणजे 100% तिसरं पद काढण्याची सुद्धा गरज नाही. काय असणार आहे RLP. Okay, clear आहे सगळ्यांना, सोपं आहे की नाही? काही प्रश्न थोडे किचकट असतात आणि खरं तर तो मागचा प्रश्न प्रिंटिंग मिस्टेक होती त्यामुळे ते झालं, पण हा प्रश्न इझी होता की नाही, लवकर लॉजिक लागते जर तुम्ही सराव केला तर. आणि काही नाही, शक्यतोवर गॅप शोधायचा किंवा कधी कधी उलट गॅप असतो, कधी कधी सरळ गॅप असतो आणि कधी कधी काय राहतं की एखादं स्वर व्यंजनाचं सुद्धा लॉजिक त्यामध्ये लागू शकते. चला वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे. खूप छान पद्धतीने जातोय आपण आणि असंच छान पद्धतीने जाण्यासाठी राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुमचा अभ्यास खूप छान पद्धतीने करून घेणार आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजूनही ज्यांनी चॅनल असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, एक प्रश्न दिसतोय तुम्हाला, काय आहे रे बघा, F A B C D E, sorry A नंतर काय सी म्हणजे बी चा गॅप आहे, नंतर A B C D E, इथे डी ई चा गॅप आहे, इथे काय F G H I चा गॅप आहे, नंतर जे आला, पुढे काय येणार? के एल एम एन चा गॅप येणार म्हणजे ओ. बघा इथे एका लेटरचा गॅप आहे, इथे 2 लेटरचा, इथे 3 लेटरचा, म्हणजे इथे एक लेटरचा गॅप, इथे 2, इथे 3, पुढे आहे तर 4 लेटरचा गॅप आहे, म्हणजे काय आलेलं आहे? ओ. ठीक आहे, ऑप्शन मध्ये ओ वाले किती ऑप्शन आहेत? 2 ऑप्शन आहेत, हे 2 कट करा. ठीक आहे, आता इथे 4 आहे आणि इथे 2 आहे. आता काय करायचं? हे बघा इथे किती दिसतंय रे? 32, 32 चे इथे किती झाले? 16, म्हणजे 2 ने डिवाइड केलेलं आहे, अर्ध झालेली आहे संख्या. मग 16 ची किती झाली? 8, 8 चे किती झाले? 4, 4 चे पुढे किती होणार आहेत? 2 होणार आहेत. O2 option आहे का बघा, हो आहे, 100% हे काय करेक्ट ऑप्शन आहे. समजलं सगळ्यांना? सोपं आहे की नाही? काहीही कठीण नाही. आणि आपण खूप छान पद्धतीने सगळ्या टाईपचे घेतोय, त्यामुळे व्हिडिओ एंड पर्यंत मन लावून बघत राहा. आता नेक्स्ट बघा A17 C G. चला बघा इथे बघा ए बी चा गॅप आहे, नंतर A B C D, A B C D E F, तर एच चा गॅप आहे, I, I नंतर पुन्हा 3 चा गॅप येतोय का चेक करा, जे के एल, पुन्हा 3 चा गॅप आहे, नंतर एम नंतर पुन्हा एकाचा गॅप आहे, एन चा, पुन्हा कितीचा गॅप असायला पाहिजे? 3 चा गॅप असायला पाहिजे, चेक करा. बघा इथे काय, इथे एका लेटरचा गॅप, इथे 3 लेटरचा गॅप, अगेन 1 3 1 3, बरोबर आहे. नंतर बघा ओ नंतर 3च्या गॅपनी काय येतं? L M N O P Q R, 100% इथे काय येणार आहे? यस येणार आहे, बरोबर. आता इथे बघा रे काय आहे? 17 15 12, म्हणजे इथे कितीचा गॅप झाला? 17 आणि 15 मध्ये 2चा गॅप, 15 आणि 12 मध्ये 3चा गॅप, 12 आणि 10 मध्ये 2चा गॅप, 10 आणि 7 मध्ये 3चा गॅप, पुन्हा बघा 2 3 2 3चा गॅप कॅरी होत आहे. मग इथे कितीचा गॅप आहे? 100% 2चा. हे यस नाहीये, हे 5 आहे, ठीक आहे, याला 5 करून घ्या. आता इथे 2चा, पुन्हा इथे कितीचा येणार आहे? 3चा. 5 मधून 3 गेले, किती राहिले रे? 2, म्हणजे इथे काय येणार आहे? S2 येणार आहे. बघा एस वाले 3 ऑप्शन होते, बरोबर, हे ऑप्शन तर आधीच गेलं. मग S2 कुठल्या ऑप्शन मध्ये आहे? पहिल्याच ऑप्शन मध्ये आहे. This is the correct answer. Okay, समजते सगळ्यांना? छान पद्धतीने जाते. नेक्स्ट बघूया लगेचच. आता इथे ऑप्शन नाहीये, आता काय प्रॉब्लेम असेल बघा, यामध्ये काय करायचंय तुम्हाला वेगळं पद काढायचं आहे, जी एच जे. इथे बघा रे गॅप बघूया आपण, ए बी सी डी चा गॅप ई आला, नंतर ई नंतर एफ जी, म्हणजे इथे पण कितीचा गॅप आलेला आहे?
A B C D E F चा गॅप आलेला आहे, म्हणजे या दोघांमध्ये 1चा गॅप आहे, बरोबर आहे. इथे पण 1चा गॅप आहे आणि इथे पण 1चा गॅप आहे. इथे सेम आहे का? K L M N O म्हणजे एक एकचा गॅप आहे दोघांमध्ये. इथे बघा O P Q R S T, इथे पण एक एकचा गॅप दिसतोय दोघांमध्ये, बरोबर आहे. इथे सेम आहे का? A B C D E F G H, G नंतर लगेच एच आला, इथे 0चा गॅप आहे, इथे गॅपच नाही आहे. एच नंतर इथे आय चा गॅप आहे, पण इथे एकचा गॅप पाहिजे होता ना, मग हे पद काय आहे? वेगळं आहे, ऑड. ठीक आहे, म्हणजे याचं ऑप्शन काय असणार आहे? जी एच जे हे ऑप्शन मध्ये असेल आणि हे काय आहे? वेगळं पद आहे. समजले सगळ्यांना? आणि हे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही आधी काय करायचं, लेटर सिरीज लिहून घ्यायची, एबीसीडी लिहून घ्यायची पूर्ण झेड पर्यंत आणि त्याला नंबर्स द्यायचे. एबीसीडी कशी लिहायची ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. ए टू एम पर्यंत लिहायचे, त्यानंतर इकडे उलटे लेटर लिहित आणायचे. त्यानंतर पहिलं लॉजिक काय चेक करायचं की गॅप कितीचा आहे. ठीक आहे, कधी कधी सरळ गॅप असतो, कधी कधी उलट गॅप असतो, कधी कधी गॅप वाढत जातो. पहिल्यामध्ये 2चा गॅप असतो, दुसऱ्यामध्ये 3चा गॅप असतो, तो सुद्धा गॅप चेक करायचा. सगळ्या ठिकाणी एकच लॉजिक लागेल गरजेचं नाही, पण जेवढा सराव तुम्ही जास्त करणार आहात तेवढं तुम्हाला एकदम छान पद्धतीने सुटत जाईल. ठीक आहे, चला तर एक ऑड सिरीजवर तुम्हाला होमवर्क देते, ते होमवर्क सगळ्यांनी लिहून घ्यायचं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या होमवर्कचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. सोबतच आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ एंड पर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तब तक के लिए बाय. आणि खूप छान पद्धतीने अभ्यास करत राहा. तुमचा अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक.